विचारांच्या विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नितीन भाऊ मोरे, त्याचबरोबर माननीय आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र, आमचे मित्र नातेवाईक सामाजिक कार्यकर्ते कैलासजी सुखदाने, ॲडव्होकेट कस्तुरे साहेब, महामुनी साहेब, इथे पत्रकार संघटनेचे चंद्रकांतजी बर्जे साहेब, रणजित सिंगजी राजपूत, महाडे सरजी, त्याच्यानंतर सचिन लहाने. बंधुजनो, थोडस मी जे बोलतोय त्या संदर्भामध्ये पहिलं बाबासाहेबांनी एका वृत्तपत्रामध्ये एक वाक्य लिहिलं होतं, सत्य सांगू लोका जरी कटू लागे, सत्य सांगू लोका जर कटू लागे चला. हा बाबासाहेबांचा जो संदेश आहे, हा संदेश मध्ये मला वाटतं असणं अत्यंत महत्वाचं आहे. तर या संदर्भामध्ये रिपब्लिकन न्यूज पेपर असोसिएशन स्थापन करण्याचं आणि आणि माझ्या अंकात ते संचारलं आणि मग मी तिथल्या प्राचार्याच्या संमतीने धम्मज्योत नावाचं धर्मावर सर्व प्रकारचं काय लिहायचं एक पत्रक चालवलं. ते जवळपास तीन वर्ष चालवलं. त्याच्यानंतर बी एडला नंबर लागला, प्राध्यापक लागलो आणि सुरुवातीपासून चळवळीमध्ये एवढं तेवढं काम चालतं. माझी महामिता मी इथे तुम्हाला सांगत नाही. ते ब्याण्णव तेराशे सुविचार मी स्वतः जमा केलेले आहेत. त्यामध्ये काही सुविचार फार महत्वाचे आहेत. त्यामध्ये औरंगाबादला फर्स्ट इयर असताना एक सुविचार मोरी, first education then employment after social work आहे. दुसरं, nothing is possible without education and moral income source, हा दुसरा मुद्दा आहे. आणि बाबासाहेबांचे हे दोन विचार जे आहेत ते माझ्या मनावर एवढे घट्ट बसले आणि मग मी माझ्या चळवळीच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून देखील काय करायचं अशा प्रकारचा निर्णय घेतला. आणि जेव्हा मी चौऱ्याऐंशी मध्ये लागलो तेव्हा वृत्तपत्राच्या संदर्भात बऱ्याच गोष्टी पाहिल्या, चळवळीत बऱ्याच गोष्टी पाहिल्या आणि मलाही असं वाटलं की आपण जर सत्य मांडलं तर लोक आपल्याला काही जवळ घेत नाही. लक्षात घ्या, आपण सत्य मांडलं तर लोक आपल्याला जवळ घेत नाही. चलती का नाम गाडी आपण ज्याला म्हणतो नाही का, अशा लोकांना लोक हे उचलतात. हे आता गुंजाळकर सरांनी जे मांडलेलं आहे ते तो सत्य आहे, पण तो विषय आपला आज रोजी या विषयाचा नाही. त्यामुळे मीही असं ठरवलं परमनंट झाल्यानंतर की आपण एखादं साप्ताहिक चालवलं पाहिजे. आणि मग मी दत्ता हिवाळ्याला म्हटलं की तुम्हाला जे लोकलढा तुमचं चालत होतं ते मला देऊन टाका, मी चालवतो. त्यांनी काही कंडिशन घातल्या, संपादकीय मंडळ तयार करू, त्याच्यानंतर बातम्या जमा करा, मी स्क्रुटिनी करीन आणि त्याच्यानंतर मग काय ठेवायचं ते पाहीन आणि मग ते करा. ठीक आहे, राहू द्या तुमचं ते वापर. आणि मग मी त्यांची जे लोकलढ्याला शोषित लावून टाकलं, परमिशन आणली आणि परमिशन आणल्यानंतर त्यांनाच मी तिथे प्रकाशनाला बोलवलो. माझ्या पहिल्या अंकाचं प्रकाशन जे आहे ते बुलढाणा अर्बनचे भाईजी आणि त्याचबरोबर दत्ता हिवाळे आणि समाजक्रांती आघाडीचे प्राध्यापक मुकुंद खैरे यांच्या मार्फत केलं. दोन हजारला मी पेपर सुरू केला. मी विषयांतर करत नाही, माफ करा तुम्ही, फक्त थोडंसं मला वेळ. दोन हजारला पेपर सुरू केला आणि जेव्हा इथे पत्रकारितेच्या संदर्भामध्ये मराठी पत्रकाराचे कार्यक्रम एक दोन मी आयोजित केले, माझ्या लक्षात असं की पत्रकार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कुठेच घेतलं जात नाही, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. पण मला थोडीशी उत्स्फूर्तता वेगळी आहे आणि मग मी अभ्यास केला पुन्हा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुकनायक सुरू केलं, बहिष्कृत भारत सुरू केलं, समता बाबासाहेबांचं नव्हतं पण बाबासाहेबांचा रोल त्याच्यामध्ये चांगल्यापैकी होता. नंतर जनता सुरू केलं, त्याच्यानंतर प्रभा प्रबुद्ध भारत सुरू केलं. आणि मी असा विचार केला की मूकनायक बाबासाहेबांचं जर पहिलं पत्रक असेल तर आपण आंबेडकरी विचाराची संस्कृती, आंबेडकरी विचाराची चळवळ आपल्याला जर जपायचं असेल तर आपण आंबेडकरी चळवळीचा पत्रकार दिन का साजरा करू नये. आणि म्हणून दोन हजार मध्ये मी माझा पाक्षिक सुरू केलं शोषित लोकलढा आणि दोन हजार तीन ला पहिला रिपब्लिकन न्यूजपेपर असोसिएशन तेव्हा स्थापन नव्हतं, परंतु आंबेडकरी चळवळीचा पत्रकार दिन म्हणून मी तो कार्यक्रम सुरू केला. आणि दोन हजार तीन पासून माझ्याकडे ज्याला लागेल त्याला सर्व प्रकारचे हँडबिल आणि प्रसिद्धी पत्रक मी दाखवायला तयार. दोन हजार तीन पासून हे मी हाती घेतलेलं आहे आणि अलीकडे दोन हजार अकरा पासून बुलढाण्यामध्ये आलोय. चंद्रकांत बर्दे, रणजित सिंग राजपूत आणि इथले सुभाषजी लहाने, अनेक पत्रकार जे आहेत, राजेंद्रजी काळे, या सर्व लोकांना इथे अनेकदा बोलावलं. मी दोन हजार अकरा पासून इथे आपण आंबेडकरी चळवळीचा पत्रकार दिन हा साजरा करतोय. गेली दोन वर्ष झाले प्राध्यापक इंगळे यांना रिपब्लिकन न्यूजपेपर असोसिएशनच्या अध्यक्षपदी नियुक्त केल्यापासून हा तिसरा वर्ष आहे की इथे प्राध्यापक इंगळे हा कार्यक्रम लावतात. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण कुठल्याही पत्रकार दिनाला विरोध करण्याची गरज नाही, पण मी ज्या माणसामुळे माणसात आलो, ज्या माणसाने माझं अस्तित्व निर्माण मला करून दिलेलं आहे, ज्या माणसामुळे मला स्वातंत्र्य, समता, बंधुता मिळालेली आहे, असा कोण माणूस असेल, असा कोण महामानव असेल, तर माझ्या दृष्टीत फक्त पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. जसे बाबासाहेब म्हणतात, मी पहिल्यांदा आणि शेवटी व अंतिम भारतीय आहे, तसा मी मरेपर्यंत पहिल्यांदा आणि शेवटपर्यंत हा नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी किंवा आंबेडकरवादी आहे, अशी माझी भूमिका माझ्या मनामध्ये मी स्पष्ट केलेली आहे. मुद्दा असा येतो की इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकार दिनानिमित्त हा कार्यक्रम का घ्यायचा, तर या संदर्भामध्ये बाबासाहेबांच्या अनेक संघटना आहेत. एक तर बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणनव्वद पासून साक्ष देणे, निवेदन देणे, त्याच्यानंतर परिषदा घेणे, त्याच्यानंतर बहिष्कृत हितकारणी सभा मुकनायक स्थापन करणे, त्याच्यानंतर समाज समता संघ होता त्याचे एस एस टी मध्ये रूपांतर करणे, हे बाबासाहेबांनी केलेलं. आणि बाबासाहेबांनी देखील कालप्रवाहाच्या टप्प्यामध्ये समाजामध्ये सोशल रिफॉर्मन्स अँड रिकन्स्ट्रक्शन करताना अनेकदा आपल्या अनेक बाबीमध्ये बदल केलेले आहेत. कोणतीही संघटना जेव्हा बाबासाहेबांनी लॉन्च केली त्यावेळेला बाबासाहेबांनी प्रत्येक संघटनेचा जाहीरनामा, हेतू आणि उद्दिष्ट स्पष्ट केलेली आहे. त्याशिवाय कुठल्याही प्रकारची संघटना बाबासाहेबांना लॉन्च केलेली नाही. आणि म्हणून माझंही असं मत आहे की मी ज्या संघटनेमध्ये काम करतोय, मी स्वतःला बुद्ध फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा माणूस म्हणत असेल तर मी अगोदर त्या संघटनेमध्ये कशासाठी काम करावं, त्या संघटनेचा हेतू काय आहे, त्या संघटनेचं उद्दिष्ट काय आहे, त्या संघटनेचा जाहीरनामा काय आहे, त्याचा चिकित्सकपणे अभ्यास केला पाहिजे आणि तेव्हाच मी खऱ्या अर्थाने त्याचा पदाधिकारी, कार्यकर्ता, अनुयायी झालो पाहिजे. ते जर आपण करत नसू तर आता गुंजाळकर साहेबांनी जे सांगितलं, बाबासाहेब जे म्हणत होतात की कुठलीही चळवळ जी आहे ती चळवळ परिवर्तनासाठी आहे, उपजीविकेसाठी नाही. आणि म्हणून गुंजाळकर साहेबांना मी असं म्हणेन की आज रोजी बाबासाहेबांच्या काळात ज्या ज्या लोकांनी वृत्तपत्र चालवली, पण त्यांच्या समाजासाठी असेल, जातीसाठी असेल, धर्मासाठी असेल, त्यांच्यासाठी जागृतीसाठी असेल, त्यावेळेला त्यांनी बरोबर काम केलेलं आहे. पण आज रोजी मात्र परिस्थिती फार वेगळी झालेली आहे. बाबासाहेबांनी देखील प्रत्येक वेळेला मूल्यमापन हे कसं असलं पाहिजे या संदर्भामध्ये काम केलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये जेव्हा आपण वृत्तपत्राकडे वळतो तेव्हा मी जर स्वतःला आंबेडकरवादी वृत्तपत्रधारक समजत असेल तर मी बाबासाहेबांचे वृत्तपत्र जे आहे चार ते पाच याचे सर्व जे काही समजा एक मूल्यमापन जे असेल किंवा मौलिकता असेल हे जपतो का? जपत नसेल तर मग कसं काय शक्य आहे? समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी काम करतो का? हे जर करत नसेल तर मग त्याचा काय फायदा आहे? बाबासाहेबांनी कुठल्याही प्रकारची जाहिरात छापताना माझा असा दावा आहे मोरेजी, तुम्ही अध्यक्ष आहे कार्यक्रमाचे, चुकलं तर मला तुमच्या भाषणात तुम्ही सांगायचे. बाबासाहेबांच्या कुठल्या वृत्तपत्रामधून कुठल्याही धर्माचे, कुठल्या जातीचे, कुठल्या प्रकारच्या कोणत्या वेगळ्या व्यक्तीची जाहिरात कधी कुठं कोणाला असेल तर मला आणून द्या. नाही छापली बाबासाहेबांनी. एकदाच बाबासाहेबांनी एक फर्निचरची जाहिरात छापली होती, त्याच्यावर खूप टीका झालेली आहे. बाबासाहेबांना त्यावेळच्या वृत्तपत्रधारकांनी काही पाहिजे तसा रिस्पॉन्स दिला नाही, त्यावर मी बोलणार नाही. पण बाबासाहेबांच्या वृत्तपत्रामुळे कोणत्या प्रकारच्या जाहिराती आपण छापायच्या याचं बाबासाहेबांनी ध्येय ठरवलं होतं, त्याचं उद्दिष्ट ठरवलं होतं की मला खऱ्या अर्थाने या समाजामध्ये फक्त जागृती करायची, क्रांती करायची, स्वाभिमान पेरायचा आहे, घराघरामध्ये मनामनामध्ये स्वाभिमानाचे ढिकारे पेरायचे, हा बाबासाहेबांचा उद्देश होता. आणि म्हणून आज रोजी भारतामध्ये जे जे काही वृत्तपत्र असतील, जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणत असतील, मी फुले आणि शाहू महाराजांना तर बाजूला. पण जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणत असतील त्या आंबेडकरवाद्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या वृत्तपत्राला लावलेले जे निकष असतील ते निकष मी जर लावणार असेल तर मी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकरवादी हा पत्रकार आहे असं माझं मत आहे. थोडेसे पुढचे पाच मिनिट बोलण्यापूर्वी मी मोरे साहेबाला, सुतारे साहेबाला, भास्कर इंगळे यांना अशी विनंती करतो की मी एक समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोशल रिफॉर्मर्स अँड रिकन्स्ट्रक्शनच्या संदर्भामध्ये एक विशेषांक काढला आहे. हा विशेषांक काही कलर नाही, कारण मला समाज जागृती आणि समाज परिवर्तन करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून मोरे साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी या विशेषांकाचं प्रकाशन करावं. आपल्या हातात मला ते.